मिळकतीच्या खरेदी विक्रीच्या व्यवहारामध्ये मिळकतीचा कब्जा द्यावा का नाही? जेव्हा आपण एखादी घरजागा किंवा जमीन विक्री करण्याचे ठरवतो त्यासाठी गिऱ्हाईक पाहतो, मध्यस्थांमार्फत कधीकधी आपण व्यवहार करतो आणि जेव्हा व्यवहार ठरतो तेव्हा खरेदी खताची तारीख निश्चित केली जाते, मिळकतीची किंमत निश्चित केली जाते आणि काही रक्कम इसारा असे सुद्धा म्हणतात, तो घेऊन आपण इसारा पावती, सौदा चिठ्ठी वगैरे सारखे कागदपत्र करतो. परंतु हे कागदपत्र करीत असताना कधीकधी अर्धी रक्कम घेऊन तर कधी संपूर्ण रक्कम घेऊन आपण मिळकतीचा ताबा देतो आणि त्या दस्तामध्ये म्हणजेच करारपत्रामध्ये आपण त्या मिळकतीचा व्यवहार कधी करायचा याची तारीख लिहिलेली असते. व्यवहार अर्धवट असतो, तारीख जवळ येते परंतु व्यवहार काही पूर्ण होत नाही आणि आपण तर मिळकतीचा ताबा दिलेला असतो. त्या व्यक्तीला मिळकतीची विक्री केलेली आहे, ती व्यक्ती व्यवहार पुढे पुढे ढकलते आणि संपून गेल्यानंतर सुद्धा उर्वरित रक्कम देत नाही किंवा खरेदी खत करून घेत नाही, गुंतागुंत वाढत जाते. जेव्हा आपण एखाद्या मिळकतीचा ताबा दिलेला असेल आणि तो ताबा समोरच्या व्यक्तीकडे असेल, व्यवहार अर्धवट राहिलेला असेल, आपली काही रक्कम त्या व्यक्तीकडे म्हणजे खरेदी घेणाऱ्याकडे येणे बाकी असेल किंवा अन्य कोणत्या तांत्रिक बाबींमुळे जर व्यवहार अर्धवट राहिलेला असेल तर तो व्यवहार लांबत जातो. तो व्यक्ती म्हणजे खरेदी घेणारा त्या मिळकतीचे उत्पन्न घेतो आणि खरेदी खत करून घेत नाही. त्यामुळे शक्यतो आपण जेव्हा इसारा पावती दस्त करतो तेव्हा त्यामध्ये कब्जा देऊ नये. कब्जा हा खरेदी खताच्या वेळी देण्याचा आहे असे त्यामध्ये नमूद करावे, कारण जर आपण त्या इसारा पावतीमध्ये कब्जा दिला तर तो कब्जा परत घेण्यासाठी काय करावे लागेल हे सुद्धा पाहणे महत्त्वाचे आहे. आपण जर खरेदी विक्रीचा भाग म्हणून आपल्या मिळकतीचा ताबा हा इसारा पावतीद्वारे जर समोरच्या व्यक्तीला म्हणजे घेणाऱ्याला दिलेला असेल आणि आपला व्यवहार जर अर्धवट राहिला, व्यवहार पूर्ण करण्यास खरेदी घेणाऱ्याने नकार दिला तर आपल्या मिळकतीचा ताबा हा त्यांच्याकडेच राहतो आणि आपल्याला तो करार पूर्ण करून घ्यावा म्हणून दिवाणी न्यायालयामध्ये दावा दाखल करावा लागतो. आपल्याला जर त्या व्यक्तीकडून पैसे पाहिजे असतील तर आपण उर्वरित रक्कम देऊन खरेदी खत करून घ्यावे अशा स्वरूपाचा दावा दाखल करू शकतो. आणि जर आपल्याला तो व्यवहार रद्द करायचा जरी असेल तरीसुद्धा आपल्याला आपल्या मिळकतीचा ताबा मिळण्यासाठी पुन्हा दिवाणी न्यायालयातच जाऊन दावा दाखल करावा लागतो. कारण व्यवहार संपला किंवा व्यवहार पूर्ण केला नाही किंवा व्यवहार मला पूर्ण करायचा नाही म्हणून आपण एकदा कागदोपत्री कब्जा दिल्यानंतर त्या मिळकतीमध्ये जबरदस्तीने घुसून कब्जा घेऊ शकत नाही, कारण आपण कागदोपत्री कब्जा दिलेला असतो आणि कागदोपत्री कब्जा हा घेणाऱ्याकडे आहे असे त्यांच्याकडे कागदपत्रे असतात, त्या आधारे ते स्वतःच दिवाणी न्यायालयामध्ये जाऊन दावा दाखल करू शकतात. त्यामुळे जेव्हा आपण कोणतेही खरेदी विक्रीचे व्यवहार करीत असाल तर शक्यतो कब्जा हा खरेदी खताच्या वेळीच द्या. म्हणजे जर का व्यवहार अर्धवट राहिला, व्यवहार खरेदी घेणाऱ्याने पूर्ण करून घेतला नाही तर आपली मिळकत ही आपल्याच ताब्यामध्ये राहील आणि आपल्याला अन्य ठिकाणी व्यवहार करण्याची मुभासुद्धा मुदतीनंतर राहील. अशा प्रकारचे इसारा पावतीचे करारपत्र करीत असताना मुदतीबाबत इसारा पावतीच्या करारपत्रामध्ये कोणकोणत्या गोष्टी लिहिल्या पाहिजेत, कोणत्या गोष्टी लिहिल्या नाहीत तर नुकसान होऊ शकते आणि आणखी कोणत्या गोष्टी या महत्त्वाच्या आहेत याबद्दलसुद्धा आपण पुढील व्हिडिओमध्ये बोलणार आहोत. आपल्याला हा व्हिडिओ आवडल्यास या व्हिडिओला शेअर करा. आपल्याला जर ही माहिती आवडत असेल तर या व्हिडिओला एक लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, म्हणजे त्यांनाही मराठी भाषेतून आपल्या भारतीय कायद्याची माहिती साध्या सोप्या शब्दामध्ये समजेल. अशाच प्रकारची माहिती ऐकण्यासाठी आपण जर कोर्ट कचेरी या YouTube चॅनलवर व्हिडिओ ऐकत असाल आणि अद्याप आपण सबस्क्राईब केलेले नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. बाजूचे बेलायकॉनचे बटन दाबा, म्हणजे व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला नियमित येत राहतील. आपण जर हा व्हिडिओ Facebook आणि Instagramवर पाहत असाल आणि अद्याप आपण फॉलो केलेले नसेल तर फॉलो जरूर करा आणि या व्हिडिओला लाईक करून शेअरसुद्धा करा.